खेड तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागासह सायगाव, साबुर्डी, साकुर्डी, वाशेरे, वेताळे, औदर परिसरात अवैध वृक्षतोड मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कडूस गावच्या पुढं गेल्यानंतर रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी झाडे कापल्याचं निदर्शनास आल्यानं या परिसरातील नागरिक चिंता व्यक्त करत आहे. तसेच जागोजागी डोंगराला आगी लागल्यानं संपूर्ण वनसंपदा नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यामुळे या भागात येत्या 2-4 वर्षात जंगली झाडे, वृक्षसंपदा पाहायला मिळते की नाही याची धास्ती या परिसरातील नागरिकांना भेडसावत असून वन विभागाचे या गोष्टीकडे दुर्लक्ष होत असल्याचं नागरिक नाराजी व्यक्त करत असून बेकायदा वृक्षतोडीला लगाम घालण्यासाठी खेड वन विभाग कमी पडत असल्याची चर्चा ऐकायला मिळतीये. अशा घटनांना वनविभागाकडून पाठीशी न घालता कडक धोरण राबवणं अत्यावश्यक ठरत आहे. याबाबत वनविभागानं लवकरात लवकर ठोस उपाययोजना न केल्यास वाशेरे, औदर, वाजावणे, साकुर्डी, साबुर्डी, कहू, कोयाळी परिसरातील तरुण आंदोलनाच्या तयारीत आहे. बातमी संकलन विजयकुमार जेठे, News99 Marathi, Khed.